Maharashtra प्रदेश कांग्रेस के वर्किंग प्रेसिडेंट जनाब आरिफ नसीम खान साहब की यहाँ पर आमद हुई है। मैं उनका पुरतपाक खैर मकदम करता हूँ, इस्तकबाल करता हूँ। हॉल के बाहर सामने की तरफ में चटाई बिछाई गई है, नमाज का इंतजाम है। आप लोगों से गुजारिश है कि इफ्तार के बाद में पहले मगरिब अदा करें, फिर उसके बाद में खाने में शरीक हों।
इफ्तारचं आयोजन जे आहे ते इस्लाम जिमखान्यामध्ये मुंबई काँग्रेसच्या वतीने आणि मुंबई मायनॉरिटी सेलच्या वतीने, काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं. त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचे सगळे सदस्य मोठ्या प्रमाणामध्ये सामील झाले. मी त्यांचे सुद्धा आभार मानते. आणि आपण बघितलं असेल की खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी या रोजा दावते रोजा इफ्तारमध्ये सगळ्या लोकांनी सहभाग दिला आणि आम्ही हीच या ठिकाणी इच्छा व्यक्त केलेली आहे की भारत एकसंघ राहायला पाहिजे, भारतामध्ये जे आहे ते जातीवाद नष्ट झाला पाहिजे आणि भारताला, अखंड भारताला, या देशाच्या संविधानाला, लोकशाहीला टिकण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येण्याची आवश्यकता आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज जी दडपशाही आहे, हुकुमशाही आहे, याच्या विरुद्धामध्ये तिचा नायनाट हो, तिचा नष्ट हो, ही या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी जे आहे की दुवा मागितलेली आहे. आपल्याला सुद्धा माहिती आहे की दावते इफ्तारच्या माध्यमातून एकमेकांना जोडण्याचं काम होत असतं. आज या मंचकावरती विविध जाती धर्माची लोक बसले होते आणि एकत्रपणे सगळ्यांनी त्या ठिकाणी इफ्तार केलेला आहे आणि सर्वांनी एकत्रपणे हेच मागितलेलं आहे की आम्ही प्रार्थना करतो की ह्या देशामध्ये एकता आणि अखंडता आणि एकमेकाबद्दल सद्भावना आणि प्रेम राहील.
ताई, राहुल गांधी यांनी तुम्हाला आज एक पत्र लिहिलेलं आहे भारत जोडो न्याय यात्रेच्या संदर्भात, काय
नाही, बिलकुल मी धन्यवाद देते, कारण राहुलजीने ज्या तऱ्हेने भारत जोडो न्याय यात्रा केली होती, पूर्वी ती आपल्याला माहिती आहे की कन्याकुमारीपासून जम्मू काश्मीरपर्यंत होती, जी जवळपास 4000 किलोमीटरची होती आणि आताची जी होती ती 6700 किलोमीटरची ही मणिपूरपासून मुंबईपर्यंत होती. आणि त्यामुळे जे मेहनत त्यावेळी घेतली गेली त्या कार्यकर्त्यांचे त्यांनी त्या ठिकाणी जे आहे ती प्रशंसा केलेली आणि प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि समाजाला जोडण्याचं काम या भारत जोडो न्याय यात्रेने केलेलं आहे. मी त्यांच्या मनापासून आभार मानते आणि ऋण व्यक्त करते. मला माझ्या कार्यकर्त्यांवरती, पार्टीच्या सहकाऱ्यांवरती खूप त्या ठिकाणी अभिमान आहे. एक यात्रा संपली आमची भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चैत्यभूमीवरती आणि दुसऱ्या दिवशीची रॅली जी छत्रपती शिवाजी मैदानावर होती. या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या मुंबईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्याची चर्चा पण झाली आणि त्याला खूप मोठा प्रतिसाद सुद्धा मिळाला होता.
ताई, काल संजय निरुपम यांच्या बाबतीत तुम्ही एक ट्विट केलं होतं, मात्र आज त्यांनी सकाळी पुन्हा एक ट्विट केलं की काँग्रेस पक्ष सोडून आता मला हलकं वाटत आहे.
नाही, मला असं वाटतंय की मी काल सांगितलं त्यांना की तुम्ही आता बोलणं सोडून दिलं पाहिजे, बोलघेवडेपणा बंद झाला पाहिजे तुमचा.
मन हलका वाटतं.
तुम्ही आता जा ना, दुसऱ्यांबद्दल पण बोला ना, आता संपला विषय. आता तुम्हाला हलका वाटतंय का जड वाटतंय हा आमचा प्रश्नच नाहीये. आणि महत्वाची गोष्ट मी संजय निरुपम यांचं सातत्याने बघते की बीजेपीवर बोलायला तयार नाहीयेत. त्यांनी सांगितलं होतं परवाच्या माझा कट्ट्यावरती एबीपीच्या की सन्मान फार आवश्यक आहे. मग तुम्हाला एका व्यक्तीने कचरा म्हटलं की एका घरातला कचरा टाकला दुसऱ्या घरामध्ये घेऊ नये, हे काय सन्मान आहे का? म्हणजे तुम्हाला आज काय किंमत दिलेली आहे आणि मग तरी सुद्धा तुम्ही म्हणालात की नाही तिकडे गेल्यानंतर आम्ही आमचं बघून घेऊ, म्हणजे याचा अर्थ काय झाला? तुम्ही एक अजेंडा घेऊन चाललेला आहात, पण आता जनतेला पण समजायला लागलेलं आहे की कालपर्यंत ईडीच्या नोटीसी, सीबीआय, इन्कम टॅक्सच्या नोटीसी मिळतात आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या पक्षामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी स्वच्छ होतात. आता जशा तऱ्हेने आपण बघतो आहोत की संजय निरुपम सातत्याने स्टेटमेंट करतायत, त्याच्या मागचं बोलतं तरी कोण आहे सांगायची मला गरज नाही. आणि मला असं वाटतं की जी कटाव सुद्धा लागली किंवा जी आता तुम्ही बघितलं असेल सर्वसामान्य माणसांच्या प्रतिक्रिया, ह्या प्रतिक्रिया आम्हाला सुद्धा खूप दिलासा देणार आहेत. आणि आम्हाला आता खूप भरभरून असा आनंद वाटतोय की आज आमच्याकडून जे गेले त्यांनी त्या पक्षात जाऊन कार्यकर्त्यांच्या नेत्यांबद्दल मला पूर्ण सहानुभूती आहे की त्यांची काय अवस्था होणार आहे याची कल्पना आहे आम्हाला.
ताई, भिवंडी आणि सांगलीची जी जागा आहे त्याच्यावरती काँग्रेस आणि शिवसेनेने दावा केला आहे, मात्र तुम्ही या जागांसाठी आग्रही होतात, कशा प्रकारे पाहता? कारण का दावा सोडलाय का आता काँग्रेस पक्षाने या जागांवरचा?
सांगलीसाठी आज सुद्धा विश्वजित कदम आणि विशाल पाटील दिल्लीला गेलेले आहेत.
नाही, बिलकुल मला माहिती आहे की आज ते दोघं जण दिल्लीला गेले, मला माहिती आहे दोघं जण, मी न्यूज पण बघितली. आणि प्रत्येक पक्षाला असं वाटतं की जे आहे ते आम्हा सगळ्यांना मुंबईमध्ये सुद्धा आमचं म्हणणं तेच आहे की आम्हाला बरोबरीच्या संख्येने मिळायला पाहिजेत सीट्स. त्याच्यामध्ये काही चुकीचं असणार वावगं असण्याचं कारण नाही, कारण प्रत्येक पक्षाला असं वाटतं की ती सीट आम्हाला मिळाली पाहिजे. पण ज्या वेळेला आपण एक आघाडी करतो त्यावेळेला आपल्या आघाडीचं काही ध्येय आहे आणि आमच्या आघाडीचं ध्येय आहे की हा देश वाचला पाहिजे, देशाचं संविधान वाचलं पाहिजे आणि लोकशाही वाचली पाहिजे. ज्या शक्ती आता मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपण बघतो आहोत, आता देवेंद्र फडणवीस त्याच्यावर सुद्धा भाषण करतील, कारण देवेंद्र फडणवीस एखादा शब्द घेतात आणि त्याच्यावरती बोलतात, पण ज्यावेळी ते बोलतात त्यावेळी ते सांगताना बोलतात की अरे मी भाषण परवा ऐकलं त्यांचं, राहुलजी असं म्हणाले, राहुलजी त्या व्यक्ती शब्दाबद्दल असं म्हणाले, त्यांनी तुळजाभवानीचा उल्लेख केला, कोल्हापूरच्या अंबाबाईंचा उल्लेख केला. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे खरं तर देवेंद्र फडणवीसजींना की तुम्ही बोलताय शक्तीबद्दल बरोबर आहे, पण तुम्ही महामहिम राष्ट्रपती तुमच्या ज्या आहेत त्या आदिवासी आहेत, त्या महिला आहेत. जेव्हा तुम्ही नवीन संसद भवनाचं खुलं करण्याचं काम केलं, ओपनिंग केलं, उद्घाटन केलं, मी त्यांना का नाही बोलावलं? ज्यावेळी एकदा मंदिरात गेले त्यांना मंदिराच्या बाहेर उभं केलं. तिसऱ्या वेळेला आपण बघतो की ज्या भारतरत्न पुरस्कार द्यायला त्या गेल्या त्या उभ्या होत्या. म्हणजे तुम्ही महामहिम राष्ट्रपती महिला आहेत, आदिवासी आहेत म्हणून तुम्ही त्यांच्याशी असं वागताय का?
ज्या शक्तीचा आम्ही उल्लेख करतो ती वाईट प्रवृत्ती आहे, जी आपल्या सत्तेचा वापर ही सरकार तोडण्यासाठी करते किंवा ज्या तऱ्हेने आपण बघतोय की सरकार तिजोरीचा वापर स्वतःच्या पार्टीचा फंड म्हणून करते आणि लोकशाहीला दडपण्याचं काम करते, स्वायत्ततेला दडपण्याचं काम करते, त्यांच्या विरुद्ध, त्या प्रवृत्तीविरुद्ध आमची लढाई आहे, हे मला या ठिकाणी सांगायचं आहे. आणि म्हणून भाजपाची काय मानसिकता आणि भाजपाला काय वाटतं याही पेक्षा आम्हाला काय वाटतं महत्वाचं आहे. आणि भाजपाच्या बाबतीत एक बोलायचं झालं की खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं ही भाजपाची परंपरा आहे आणि ती परंपरा Maharashtra ला नवीन नाहीये, Maharashtra ला आता जुनी झालेली आहे.
ताई, एक प्रश्न असा आहे की अरुण गवळी यांची शिक्षा न्यायालयाने कमी केली, राजकीय परिणाम पाहायला मिळतील का?
भिवंडीच्या जागेकरता
ताई, अरुण गवळी यांची शिक्षा येत आहेत तुरुंगातून, राजकीय परिणाम पाहायला मिळतील असं वाटतंय का?
उनका कहना है कि राहुल
असं तर तुम्ही खूप लोकांचं माहिती घेतली पाहिजे की ठाण्यामधून किती पेरोलवरती बाहेर आलेत आणि किती गुंडांना त्या ठिकाणी सोडवण्याचं काम झालेलं आहे. तुम्ही आमच्याकडची पण माहिती घ्या ना थोडीफार. असं आहे की राजकारण आता परिभाषाच राजकारणाची बदलायचं जर मोदी शहाने ठरवलं असेल तर आपण त्याला काय करणार? आजकाल राजकारण म्हणजे गुंडांचा वापर, आजकाल राजकारण म्हणजे सत्तेचा माज, आजकाल राजकारण म्हणजे सत्तेचा दुरुपयोग हे जर झाला असेल तर त्याला आपण काही करू शकत नाही.
भिवंडीच्या जागेच्या संदर्भात काही मतभेद निर्माण झालेत का? कारण राष्ट्रवादीने तर ती जागा जाहीर करून दिलेली आहे, आता तिथे अपक्ष बंडखोरी होण्याची.
मी सुरुवातीला सांगितलं, असं आहे की मी सुरुवातीला सांगितलं की प्रत्येकाला इच्छा असते की ती सीट आम्हाला मिळावी आणि ती सीट मिळण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करतात ते आमच्या पक्षश्रेष्ठीकडे बोलण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि सांगितलेलं पण त्यांना आमचं म्हणणं, मुंबईमध्ये सुद्धा आमचं म्हणणं आहे की आम्हाला इक्वल राईट्स मिळाला पाहिजे.
और कांग्रेस लीडर्स अनहैप्पी है, ऐसा कहा।
ते पण कोणापासून लपवून ठेवलेलं तर नाही ना आम्ही, कारण प्रत्येक पक्षाला असं वाटतं की आपल्या पक्षाच्या आणि स्पेसिफिकली कार्यकर्त्यांना, कार्यकर्ता मेहनत करत असतो, त्याला अशी अपेक्षा असते की तिकीट मिळावं आणि निवडणूक लढावी. त्यामुळे प्रत्येकाला असं वाटणं स्वाभाविक आहे. संघटनेमध्ये अध्यक्ष म्हणून आम्ही काम करतो, त्या संघटनेचं मत आम्ही आमच्या पदाधिकाऱ्याचं जे आहे ते पक्षश्रेष्ठींकडे आणतो. पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
ताई,
लढा म्हटलं तर लढणार.
ने पांच पिलर्स की बात की है।
ताई, संजय निरुपम.